करोडो हिंदूंच्या नजरा आता अयोध्येतील मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेकडे लागून राहिल्यात. या सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. त्यातच अयोध्येत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बोलबाला पाहायला मिळतोय. ठाणेकर असलेले विकास दाभाडे तसंच बाला आणि रीना मुदलियार या दाम्पत्यांनी मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं स्वागतार्थ अयोध्यातील मंदिराकडे जाणाऱ्या प्रमुख 36 नाक्यांवर बॅनरबाजी करत शिंदेशाहीची जणू एक झलक अयोध्यावासियांना करून दिली आहे. सुमारे 500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर साकारलं गेलंय. या मंदिरातील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा येत्या 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. करोडो रामभक्तांची इच्छा श्रीराम मंदिराच्या माध्यमातून प्रत्यक्ष साकार होतीये. याचा आनंद प्रत्येक हिंदू माणसाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून देशाच्या विविध भागात अनेक कार्यक्रम सुरू आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. संपूर्ण देश राममय झाला आहे. याच राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर देशभरातील स्थानिक पातळीवर राजकीय पक्षांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या सोहळ्यानिमित्त राजकीय पक्षांनी ठिकठिकाणी बॅनरबाजी केली. अशा प्रकारे ठाणेकर नागरिक अयोध्येत पोहोचलेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या स्वागतार्थ तयारी सुरू करत एक दोन नाही तर 3 डझन म्हणजे 36 बॅनर्स लावण्यात आलेत.